कमी तेलात चव जास्त असलेला, फायबर आणि प्रोटीनने भरपूर हलका आणि आरोग्यदायी पर्याय म्हणजे मूग डोसा. नमस्ते, मी पल्लवी. सिम्पली कुक विथ पल्लवीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. इथे आता आपण मुगाचा डोसा बघत आहोत. हे मूग मी रात्री भिजत घातले होते. तुम्हाला जर संध्याकाळी करायचे असेल तर तुम्ही हे सकाळी भिजत घालू शकता. पाच सहा तास भिजत घातले तरी चालतील. मला हे सकाळी करायचे होते नाश्त्यासाठी, म्हणून मी हे रात्रीच भिजत घातले होते. बघू शकता हे खूप छान भिजलेले आहेत. हे मी एक कपाच्या प्रमाणात मूग भिजत घातलेले आहेत आणि ह्याचेच हाफ तांदूळ मी ह्याच्यात भिजत घातले होते. हे दोन्ही एकत्र मी भिजत घालून ठेवलं होतं. तांदूळ हा आपला घरचा जो असेल तो घेतला तरी चालेल किंवा जो आपण डोशासाठी रेशनिंगचा तांदूळ वापरतो ते घेतला तरी चालेल. आता ह्यामध्ये वाटताना आपण इथे दोन मिरच्या, थोडं आलं आणि पाच सहा पाकळ्या लसणाच्या ह्याच्याबरोबर आपण वाटून घेणार आहोत. एकदम बारीक वाटून घेतलेला आहे. तुम्ही जास्त पाणी सुरुवातीला घालू नका, अंदाजीनुसार घाला. आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे. आता यात मी चवीनुसार मीठ टाकून घेते आणि हे आता हलवून घेते मी. हे खूप घट्ट आहे, आपल्याला हे थोडं पातळ करावं लागणार आहे. जास्त पण आपल्याला पातळ करायचं नाही आहे, मीडियमच पातळ आहे आपल्याला हे करायचं आहे. यामध्ये तांदूळ टाकण्याचं असं कारण होतं की
फक्त मुगाचा आपण डोसा केला तर त्याचे डोसेही मऊ होतात आणि जर आपल्याला हा डोसा क्रिस्पी हवा असेल तर मग ह्याच्यात आपल्याला तांदूळ घालावे लागतात, म्हणून आपण इथे तांदळाचा वापर केलेला आहे.
आता आपण या डोशामध्ये फिल करण्यासाठी एक साधी सोपी भाजी बघणार आहोत. चला तर मग त्याची तयारी करूयात. तोपर्यंत हे मिश्रण आपण झाकून साईडला ठेवून घेऊ. इथे आता आपण भाजी बनवण्यासाठी तीन मोठे चिरून उभे कांदे घेतलेले आहेत, दोन तीन गाजर असे खिसून घेतलेले आहेत, दोन शिमला मिरची उभी चिरून घेतलेली आहेत, थोडा वाटाणा चीज टाकल्यामुळे मुलं आवडीने खातात म्हणून आपल्याला टाकायचे आहे, नाही टाकलं तरी चालेल. तुमच्या घरात ज्या ज्या भाज्या आहेत त्या तुम्ही घेऊ शकता आणि हे भाजी आपण बनवू शकतो. चला तर मग आपण भाजी बनवूयात. इथे मी आता एक चमचा तूप टाकून घेते आणि थोडं तेल टाकते. तुम्ही जर तेल टाकलं तरी चालेल किंवा फक्त तूप टाकलं तरी चालेल, पण तुपाने चव ही छान येते या भाजीला, म्हणून तूप टाकून आपण थोडं घेऊया. आता त्यामध्ये हा जो चिरलेला कांदा होता तो मी सर्व टाकून घेते. आपल्याला ह्या भाज्या सर्व जास्त शिजवायच्या नाहीत, थोडे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंत जास्त ह्याला आपल्याला शिजवून घ्यायचं नाहीये ह्या भाज्या.
मुलं असे कडधान्य किंवा पालेभाज्या खात नाहीत, त्याच्यामुळे असा मुगाचा डोसा किंवा मग अशा भाज्या टाकून फिलिंग केलेला डोसा आपण त्यांना देऊ शकतो. त्या निमित्ताने ते भाज्या पण खातात आणि प्रोटीनयुक्त असं त्यांना कडधान्य पण मिळतं. हे आता आपला कांदा चांगला परतून झालेला आहे. आपण हा शिजवून घेतलेला नाही, त्यामध्ये आता आपण ही ढबू मिरची टाकून घेऊया.
या सर्व भाज्या मंद आचेवर आपण मऊसूत होईपर्यंत परतून घेऊयात. जास्त आपल्याला ह्याला शिजवून घ्यायचे नाहीये.
यामध्ये आता आपण खिसून घेतलेले हे गाजर टाकू. ही भाजी कलरफुल दिसल्यामुळे मुलं पण आवडीने खातात. इथे आपण फ्रोझन वाटाणा टाकलेला आहे. इथे आता आपण चवीनुसार इथे मीठ टाकून घेऊया आणि हलवून घेऊ. यामध्ये आता मी दोन मोठे चमचे शेजवान चटणी टाकून घेते. तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर टाकू नका, नाही टाकली तरी चालेल. मग जर शेजवान चटणी नाही टाकली तर इथे थोडे जिरा पावडर, धना पावडर, लाल बेडगी मिरची पावडर हे तुम्ही घालू शकता, आमचूर पावडर घालू शकता. जे आपल्या घरात अवेलेबल आहे ते तुम्ही टाकू शकता. तसं काही नाही हेच टाकलं पाहिजे तेच टाकलं पाहिजे असं काही नसतं. आपण गृहिणी आहोत, आपण काही आयडिया काढू शकतो. आयडिया काढण्याबाबत आपला हात हा कोणी पकडू शकत नाही. फक्त चव ही उत्तम झाली पाहिजे. आता हे आपण पाच मिनिटं झाकून ठेवूया. इथे मी भाजीला एक वाफ काढून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण थोडं हे खिसलेलं जे चीज होतं ते टाकून घेऊया. गॅसची फ्लेम मी इथे बंद केलेली आहे. ह्या गरम भाजीमध्ये ही चीज छान आता मेल्ट होऊन जाईल. मस्त ही भाजी झालेली आहे, कलरफुल पण दिसत आहे आणि पौष्टिक पण आहे. आता आपण डोसे बनवूयात.
चला तर मग तव्यावर आपण डोसा टाकून घेऊ. हा दाखवल्याप्रमाणे एकदम पातळ असा पसरवायचा आहे. खूप छान लागतो, बाहेरून क्रिस्पी आतून मऊ. आता आपण ह्याच्यावर तूप लावून घेऊयात. तेल लावलं तरी चालेल. इथे मी शेजवान चटणी ह्याच्यावर टाकत आहे. तुमच्याकडे नसेल तरी चालेल, सॉस लावून घेतला तरी चालेल. आता आपण जी भाजी केली होती ती त्याच्यावर पसरून घेऊयात. तुम्ही बघू शकता कलर अतिशय छान आलेला आहे आणि चवही याची उत्तम लागते. कन एकदा नक्की तुम्ही ट्राय करा. चला तर मग ह्याला आता आपण काढून सर्व करूयात. ही रेसिपी तुम्हाला आवडली का मग नक्की कमेंट करा. अशाच पारंपरिक आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी सिम्पली कुक विथ पल्लवीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.